आपत्ती यामध्ये मदत लोकांना करण्याकरता राज्यामधल्या साधारण पाच लाख तीस हजार शेतकऱ्यांना जवळपास पाचशे पस्तीस कोटी रुपये निधी हा आम्ही त्या ठिकाणी वितरित.
शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाच लाख तीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख एवढी रक्कम मदत वितरित करण्यात आले येणार आहे. तर मित्रांनो, ही मदत आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट लाभार्थ्यांच्या डी बी टी खात्यामध्ये जमा केली जाणार असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती आणि कोणत्या जिल्ह्या जिल्ह्यामधील किती शेतकरी पात्र झाले आहेत आणि किती रक्कम आहे ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सविस्तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, तर तुम्हाला माहितीही समजणार आहे. तर मित्रांनो, प्रथमतः आपल्या चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने नेहमीप्रमाणे प्राधान्य देत असून या मदतीसाठी आता पीक नुकसानीपोटी मार्च दे दोन हजार तेवीसपासून नऊ हजार तीनशे सात कोटी रुपये एवढी रक्कम डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. तर विभागाने शेतकऱ्यांचे ई के वाय सी त्वरित पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाणार आहे. तर मित्रांनो, या आपत्कालीन प्रतिसादाच्या प्रतिबद्धते दर्शवते की अशा नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांप्रती राज्य शासन संवेदनशील आहे. या शेतकऱ्यांना नुकसानीपोटी भरपाईची रक्कम तातडीने मिळावी यासाठी मदत व पुनर्वसन विभाग दक्षता घेणार आहे. तर मित्रांनो, आता शेती पिकांच्या नुकसानीपोटी पाच लाख तीस हजार शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी रुपयांचे वितरण हे केले जाणार आहे. तर थेट डी बी टीद्वारे खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र झाले आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या मदतीमध्ये सर्वात अगोदर जिल्हा आहे अमरावती विभाग. आंध्र अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यातील दहा हजार एकशे पस्तीस शेतकऱ्यांना सोळा कोटी अकरा लाख एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील सहा हजार शेतकऱ्यांना सहा कोटी पंच्याण्णव लाख एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर अकोला जिल्ह्यातील पाच हजार पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांना सहा कोटी सतराशे सतरा लाख रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांना चार कोटी सव्वीस लाख रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर वाशिम जिल्ह्यातील एक हजार सातशे ब्याण्णव शेतकऱ्यांना एक कोटी पंच्याऐंशी लाख एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील लातूर जिल्ह्यातील एक लाख अडुसष्ट हजार एकोणनव्वद शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी पासष्ट लाख रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर परभणी जिल्ह्यातील एक लाख बारा हजार सहाशे अठ्ठेचाळीस एवढ्या शेतकऱ्यांना एकशे एकवीस कोटी एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार त्र्याण्णव शेतकऱ्यांना आता तीस कोटी बावीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीन हजार सहाशे एकोणीस शेतकऱ्यांना तीन कोटी तेवीस लाख रुपये रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार चारशे आठ शेतकऱ्यांना एकशे एक कोटी सॉरी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक कोटी त्रेसष्ट लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हजार एकशे शहाऐंशी शेतकऱ्यांना एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर जालना जिल्ह्यातील एक हजार पाचशे नव्वद शेतकऱ्यांना एक कोटी सत्तावन्न लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर धाराशिव जिल्ह्यातील तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांना बत्तीस लाख रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर आता नागपूर विभागातील माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना नऊशे बेचाळीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर गडचिरोली जिल्ह्यातील अठरा हजार शेतकऱ्यांना एकोणीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकोणीस हजार शेतकऱ्यांना एकोणीस कोटी एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर यामध्ये आता पुढील जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील एकोणीस हजार शेतकऱ्यांना एकोणीस कोटी. तर पुढील जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील सोळा हजार शेतकऱ्यांना सोळा कोटी एकोणचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर पुढील जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातील पाच हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांसाठी सहा कोटी सव्वीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर रा नागपूर जिल्ह्यातील दोन हजार एकशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना दोन कोटी शहाण्णव लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर आता पाहूयात नाशिक. नाशिक विभागातील जळगाव जिल्ह्यातील चार हजार दोनशे सत्तेचाळीस सॉरी नाशिक विभागातील जळगाव जिल्ह्यातील चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना पाच कोटी पासष्ट लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील पाच हजार बेचाळीस एवढ्या शेतकऱ्यांना चार कोटी त्रेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर हाय अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन हजार नऊशे सत् पंच्याहत्तर शेतकऱ्यांना दोन कोटी चोपन्न लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर धुळे जिल्ह्यातील चारशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना शेहेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर नंदुरबार जिल्ह्यातील सतरा लाख नंदुरबार जिल्ह्यातील सतरा शेतकऱ्यांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर पुढील जिल्हा आहे पुणे. पुणे विभागातील कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना तीनशे एकवीस शेतकऱ्यांना पस पस्तीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर सोलापूर जिल्ह्यातील तीन हजार तेरा शेतकऱ्यांना चार कोटी पंचवीस लाख रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर सांगली जिल्ह्यातील पाचशे बावीस शेतकऱ्यांना बावन्न लाख रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर पुणे जिल्ह्यातील नऊ तीनशे नव्वद शेतकऱ्यांना बत्तीस लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर सातारा जिल्ह्यातील सत्तावीस शेतकऱ्यांना एक लाख चौदा हजार एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर ही मदत जी आहे ती अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांना ही रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कोकण विभागामध्येही सर्व सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना हा मदत जी आहे ते मिळ दिली जाणार आहे. तर त्यामध्ये पालघर, सिंधुदुर्ग, ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, ही मदत जी आहे ती डी बी टीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार असल्याची माहिती पुनर्वसन राज्यमंत्री मकरंद जाधव यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या माहितीसह पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. धन्यवाद.